या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये काकांनी मका विकायला आली, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका राम राम. किती आहे मका शेतामध्ये?
एकरभर.
एकरभर आहे. काय भाव विकायली?
जसं आलं तसं जनावरांना खाऊ द्या काय.
खाऊ द्या, पुण्याचं काम करायले, पण तरी पण सुद्धा आपल्या मेहनतीचे पैसे किती दिवसाला कमवू शकतात?
पुण्याचं काम. काय उरत नाही पैसे साहेब.
काय उरत नाहीत.
हां, 1000 रुपये भाडं गेलं इथं, 100 1100 गेले. हां,
किती शेकडा किती आणले तुम्ही?
हे आणला बघा, 300 पेंड्या आहेत बघा.
300 पेंड्या आहेत. एक पेंडीची किंमत सरासरी किती सांगताय?
एका पेंडीची किंमत 15 रुपये. खाऊ द्या जनावराला काय.
15 त्रिक 45, 4,500 रुपये व्हायलेत.
हां,
त्यात भाडं किती गेलं म्हणले?
भाडं गेलं 1100 रुपये.
भाडं गेलं 1100 रुपये.
हां, हो हो.
तरी तुम्हाला चांगले पैसे उरतात ना काका? किती माणसांनी कापले हे?
हे 2-3 माणसांनी कापले.
2-3 माणसांनी कापले.
हां, रोजगार झाल्यास काय उरणार हो.
नाही, ठीक आहे ना. प्रत्येक गोष्टीत उरलं अशातला काही भाग नाही. मनुष्य हा एक प्राणी आहे आणि निसर्गाशी एकरूप होऊन जगणारा. पैसाच हा सर्वस्व देव नाही आहे. कधी कमी भेटेल, कधी जास्त भेटेल. पांडुरंगाच्या वारीला किती वर्षापासून जात आहे काका?
महिन्याची वारी.
महिन्याची वारी आहे. चला, ओके, राम राम मामा.
राम राम.